नमस्कार, Revati's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवतोय गाजराचा हलवा. तर गाजराचा हलवा बनवण्यासाठी मी इथे 1 किलो गाजर घेतले आहेत आणि त्यासाठी मी इथे आधी या गाजराची साल काढून घेते. ही अशा पद्धतीने पूर्ण व्यवस्थित साल काढून घ्यायची आणि ती काढून झाल्यानंतर आपल्याला ह्या गाजराची मागची आणि पुढची साईड ही काढून घ्यायची, जेणेकरून ही जी त्याला माती चिकटलेली असेल ती निघून जायला हवी. त्यासाठी मी इथे मागची आणि पुढची दोन्ही साईड इथे काढून घेते आणि त्यानंतर आपल्याला आता ह्या गाजराचा किस करून घ्यायचा आहे. तुम्ही छोटे छोटे तुकडे करून मिक्सरमध्ये देखील फिरवू शकता आणि बारीक करून घेऊ शकता, पण मी आधीपासून हे असे किसूनच घेते गाजर आणि मला त्याच पद्धतीने आवडतं. थोडीशी मेहनत होते पण हरकत नाही, जर खायला चांगलं लागत असेल आणि आपल्याला ज्या पद्धतीने आवडतं त्या पद्धतीने जर आपण केलं तर आपल्यालाही समाधान असतं. तर मी इथे या अशा प्रकारे इथे गाजर किसून घेतले पूर्ण आणि तुम्ही इथे पाहू शकताय हे आपलं पूर्ण गाजर इथे किसून झालेले आहेत. त्यानंतर आता ह्या किसनीला जे काही किस लागलेला असेल तो मी व्यवस्थितपणे काढून घेते, कारण आपण खूप मेहनतीने हा किस केलेला असतो तर वाया घालायचा नाही, हा पूर्णपणे असा काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकताय की मी गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये 2 ते 2.5 चमचे तूप इथे मी साजूक तूप घालते. ते फ्रीजमध्ये असल्यामुळे थोडं घट्ट झालेलं आहे आणि हे इथे वितळतं आहे आता हे तूप. गॅस तर आधीच चालू केलेला आहे मी आणि हे तूप वितळल्यानंतर इथे हे मी आपलं जे गाजराचं किस आहे ते अर्धं टाकून देणार आहे या अशा पद्धतीने. आणि कढई माझी ही थोडीशी छोटी आहे पण काही हरकत नाही, किस थोडासा शिजल्यानंतर किंवा दूध टाकल्यानंतर आपोआपच कमी होईल, मग तो व्यवस्थित होऊन जाईल. आता हे तुम्ही पाहू शकताय मी इथे थोडंसं त्या तुपावर परतून घेते अर्ध किस या अशा पद्धतीने आणि हे थोडंसं परतल्यानंतर त्यामध्ये हे राहिलेलं किस देखील पूर्ण टाकून देते आणि एकदा परत त्या तुपावर मी परतून घेणार आहे. गाजराचा हलवा करताना जर तुमच्याकडे दूध कमी असेल तर तुम्ही यामध्ये 2 कप, जर आता आपण 1 किलो गाजर घेतले आणि दूध कमी असेल तर तुम्ही इथे 2 कप दूध टाकून बाकीचा मावा देखील इथे घालू शकताय. आणि जर तुमच्याकडे दूध जास्त असेल तर तुम्ही दूध देखील इथे घालू शकता. तर इथे मी घेतले तर 1 किलो गाजर, तर त्यासाठी मी इथे माझ्याकडे दूध असल्यामुळे मी इथे 1.25 लिटर इथे दूध घालून घेणार आहे आणि ते ह्या किसमध्येच आटवून घेणार आहे. आणि त्या दुधाचाही मावा बनतोच, त्यामुळे मावा टाका की दूध टाका हे एकसारखंच होईल. तर आपलं हे किस आता परतून झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकताय ही 1.5 लिटरची पातेली आहे. तर जवळपास मी 1.25 लिटर दूध इथे घालते आणि पाव लिटर दूध इथे राहू देते. तर हे मी पूर्ण दूध इथे 1.25 लिटर दूध इथे घालून घेते या अशा पद्धतीने आणि त्याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि जर तूप टाकण्याची पण दोन पद्धती आहेत. जसं मी आधी दाखवल्याप्रमाणे तुम्ही आधी तूप घालून त्यावर परतवलं तरी देखील चालतं आणि पूर्ण शिजल्यानंतर तूप टाकलं तरी देखील चालेल. पण जर आधी तुम्ही तुपावर परतून घेत असाल तर हे बघा याला चांगला कलर येतो. हे वर तुम्ही पाहू शकताय या अशा पद्धतीने आपल्या गाजराच्या हलव्याला छान व्यवस्थित कलर देखील येतो. पण जर वरून तुम्ही टाकलं तर ते चवीला तर छान लागतंच, पण हा असा अगदी लाल कलर त्याला येत नाही. तर म्हणून आपण आधी याला तुपावर परतून घेतलं आहे. आणि आता हे शिजतं एक साईडला, तोपर्यंत आपण इथे हिरवी विलायची ही इथे 5 ते 6 मी इथे घेतले आहेत आणि ते खलबत्त्यात काढून घेते. तर हे मी साखरेमध्ये देखील फिरवू शकते, पण काही नाही, 5 ते 6 आहेत. हे मी इथे साईडला काढून घेते आणि हे आपल्या इथे काढून झालेले आहेत. आणि हे मी आता एका छोट्याशा बाउलमध्ये काढून घेते. आणि हे जे वरची साल आहे ही मी काढून घेणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ही साल देखील घालू शकता, पण मी इथे ही साल काढून घेते. तुम्ही ही साल म्हणजे टाकून न देता आपल्या चहा पावडरच्या डब्यात देखील ही टाकू शकता, जेणेकरून आपण चहा करू त्यामध्ये याचा छान फ्लेवर उतरतो. तर ही एक टीप आहे गाजराच्या हलव्याचा आणि या चहा पावडरच्या डब्यात टाकण्याचा काहीही संबंध नाही आहे. मी फक्त एक टीप दिली की तुम्ही त्या डब्यामध्ये देखील टाकू शकता, जेणेकरून आपण जेव्हा कधी चहा करू तर त्यामध्ये याचा फ्लेवर उतरेल. तर चला आपण आता गाजराच्या हलव्याकडे जाऊ. तर या ठिकाणी मी घेतले काही आणि बदाम. तर मी इथे यांना व्यवस्थित कट करून घेते, अगदी सरळ छान काप करून घेते या अशा पद्धतीने. मला हे असे काप करायला आवडतात, तर हे मी असे करून घेते. इथे छान होतात, जसे पाहिजे तसे होतात छान याने. आणि ते जे कटर आहे त्याने थोडंसं चुरा होतो, मला तो चुरा नाही आवडत, म्हणून मी अशा पद्धतीने इथे सरळ काप करून घेते. आता जवळपास आपले हे काप सगळे झालेले आहेत आणि मी इथे कढईवर झाकण देखील ठेवलं आहे मगाशी, ते कमी गॅसवर मी इथे शिजवते. आणि तुम्ही अधूनमधून गॅस फुल केला तरी देखील चालतो. आता बघा मी हे झाकण काढून घेते आणि एकदा परत गॅस मोठा करून याला एकदा परतून घेते, जेणेकरून हे दूध आटेल आणि यामध्ये हे किस छान शिजून जाईल. हे बघा गॅस आता मी इथे फुल केलेला आहे आणि त्यानंतर हे छान शिजतंय. आणि तुम्ही थोडंसं लक्ष दिलं तर या ठिकाणी थोडंसं जवळ उभं राहून तुम्ही फुल गॅसवर देखील हा शिजवू शकता, जेणेकरून हा आपला गाजराचा हलवा पटकन होईल. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही गॅस कमी करून झाकण ठेवून सुद्धा दुसरं काही काम करू शकता, तो आरामात होईल. अर्धा तास जवळपास आपल्या या हलव्यासाठी लागतो, पण जर तुम्हाला लवकर हवा असेल तर तुम्ही जवळ उभं राहून गॅस फुल करून देखील हे दूध आटवून घेऊ शकता. आणि हे बघा बऱ्याच प्रमाणात आपलं हे म्हणजे जवळपास पूर्ण आटलंच आहे आता. आणि हे तुम्ही इथे पाहू शकताय. आणि मी इथे ही साखर घातली आहे. 1 किलो गाजर आहे तर यामध्ये मी एक म्हणजे 1.5 पाव मी इथे साखर घातली आहे. तुम्हाला गोड ज्या पद्धतीने आवडत असेल कमी जास्त तशी तुम्ही साखर घालू शकता. कधी कधी काय असतं की गाजर बऱ्याच प्रमाणात गोड असतं, त्यामुळे साखर ही कमी लागते. पण कधी कधी थोडंसं ते आपण म्हणतो ना मातेरी मातेरी लागतं, त्या पद्धतीने जर असेल गाजर तर थोडीशी जास्त साखर लागते, तर त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आधी आपण दूध आटवलेलं आणि त्यानंतर ही आता साखर घातल्यानंतर साखरेला देखील इथे पाणी सुटलं आहे आणि हा जसं पाकात शिजल्याप्रमाणे हे छान साखरेत शिजतं आहे. आता हे तुम्ही इथे पाहू शकताय, छान आपला आता हे हलवा शिजतोय आणि घरात छान याचा घमघमाट सुटला आहे की आता हा कधी खायला भेटेल आणि कधी नाही असं झालं आहे. आता हा साखरेचा पाक देखील इथे आता आटत आलेला आहे पूर्णपणे. आता हा यामध्ये थोडीशी मी ही जी वेलची पूड केलेली होती आपण ती घातली आहे आणि त्यानंतर इथे मी काही ड्रायफ्रूट्सचे हे काप केलेले ते घालते, ते अर्धेच घालते, अर्धे नंतर घालू आपण वरून. आणि हे एकदा परत एक व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि आता हा आपला गाजराचा हलवा झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि पाक पूर्णपणे आटलेला आहे आणि जे साईडला बबल्स आहेत ते थोडेसे राहू द्यावे, जेणेकरून तो थोडासा मऊसूत लागतो. हा हलवा थोडासा ओलसरच राहू द्यावा. जर आपण पूर्णपणे कोरडा केला तर तो खूप कोरडा होऊन जातो आणि खायलाही व्यवस्थित नाही लागत. तर मी या ठिकाणी इथे गॅस बंद करून दिलेला आहे. मी बनवलेला गाजराचा हलवा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.